या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं विशेष स्वागत. पाहूयात काही ठळक घडामोडी. डहाणूमध्ये पाण्याच्या टाकीवर चढलेल्या दोन मुलींचा दुर्दैवी मृत्यू झाला आणि यामध्ये एक विद्यार्थिनी ही जखमी झाली. आता या बांधकामाच्या ठेकेदारावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. ही घटना घडल्यानंतर आमदार राजेंद्र गावित यांनी विधानसभेमध्ये याबाबत लक्षवेधी सादर केली आणि त्यानंतर जलजीवन मिशन तर्फे घराघरात नळजोडणी या अभिनव संकल्पनेला अधिकारी ठेकेदार पूर्णपणे दुर्लक्ष करत आहेत असा आरोपही करण्यात आला. त्यानंतर पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांनी लगेचच बांधकाम ठेकेदारावर तसंच अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करावा असे आदेश दिले. आता कशा पद्धतीनं ही कारवाई होते याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
की हर घर जल से नल या ठिकाणी देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचे एक स्वप्न होतं आणि स्वप्न आहे की प्रत्येक व्यक्तीला या ठिकाणी पाण्याचे शुद्ध पाणी त्या ठिकाणी मिळालं पाहिजे. त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी पालघरमध्ये रेट्रोफिटिंगच्या जवळजवळ 205 आणि नवीन 357 योजना या ठिकाणी त्या कार्यान्वित होत्या. परंतु पालघर जल जीवन मिशनच्या टाकीच्या स्लॅब कोसळून त्या ठिकाणी दोन आदिवासी सातवी शिकणाऱ्या आदिवासी मुलींच्या निष्पाप मुलींच्या त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे.
तालिकेवर कोण आहे बघा, चर्चा सुरू करा.
आणि चढणीगाव आंबा सिरसुनपाडा येथे त्या ठिकाणी अपूर्ण अवस्थामध्ये त्या ठिकाणी बांधकाम होतं आणि <clears throat> या ठिकाणी माझं त्या ठिकाणी हर्षला रसू बागी आणि संजना प्रकाश राव या सातवी शिकणाऱ्या मुलींच्या त्या ठिकाणी दुर्दैवी मृत्यू झालेला आहे.
मी सांगतो, पण बोलवून ठेवा.
हरेश बोरवेल नावाचा जो ठेकेदार आहे आणि जे संबंधित जे आपले एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहे निवडुंगे नावाचे, यांनी अनियमिताप्रमाणे एकेका ठेकेदाराला या ठिकाणी एका कामाऐवजी अनेक कामांना त्या ठिकाणी त्यांनी मान्यता दिल्यामुळे त्या कामाचा निकृष्ट अशा प्रकारचा दर्जा असल्यामुळे या ठिकाणी ही दुर्दैवी घटना घडलेली आहे. मंत्री महोदय या ठिकाणी उपस्थित आहे. माझी विनंती या ठिकाणी आपल्याला त्यांना विनंती आहे, त्या ठेकेदार आणि संबंधित जे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर असेल आणि त्या ठिकाणी जिल्हा परिषदचे अध्यक्ष यांनी त्या ठिकाणी एक प्रकारे पालघरला जलजीवन मिशन असो या ठिकाणी एक टक्केवारीचा मोठा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी एक्सेप्टन्स केलं गेलेला आहे आणि म्हणून या अधिकाऱ्यांवरती त्या ठिकाणी आपण सदोष मनुष्यवधाचा त्या ठिकाणी गुन्हा दाखल करावा असे मी मंत्री महोदयांना या ठिकाणी मी विनंती
प्रवीण दटके.
डहाणू तालुक्यातील या
विद्युत फीडर बंद करताना चूक झाली आणि डीपीवर चढलेल्या मुस्ती गावच्या कुमार तानाजी घाडगे वयवर्षे 27 या तरुणाला आपले प्राण गमवावे लागले. त्याला 11,000 व्होल्ट विजेचा धक्का लागला आणि त्याचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. जमिनीपासून 35 फुटावर त्याचा मृतदेह अक्षरशः लोंबकळत राहिला. तब्बल 4 तासांनी मृतदेह खाली उतरवण्यात आला. शुक्रवारी दुपारी 2च्या सुमारास दक्षिण सोलापूर तालुक्यातील संगदरी मुस्ती शिवारामध्ये ही दुर्घटना घडली. 5 वर्षात ही एकसारखी दुर्घटना दुसऱ्यांदा घडली आहे. संगदरी आणि मुस्ती या गावांना वीज पुरवठा करण्यासाठी राजण्या नागप्पा बचुटे यांच्या शेताजवळ 2 डीपी म्हणजेच ट्रान्सफॉर्मर आहेत आणि 1.5 महिन्यांपूर्वी मुस्ती गावचे काही डीपी संगदरी गावच्या फीडरवर घेतले होते. ही बाब लाईनमनच्या ध्यानात राहिली नाही आणि त्यानं नेहमीप्रमाणे मुस्तीचे फीडर बंद करून घेतले आणि संगदरीच्या फीडरवर सुरू असलेल्या डीपीवर कुमार याला चढवलं. परिणामी ही दुर्घटना घडली. कुमार याला महावितरणच्या कामाचा काहीसा अनुभव होता, तो डीपीवर चढला होता. त्याला जमादारानं त्यासाठी प्रवृत्त केलं होतं असंही म्हटलं जात आहे. मात्र अशा प्रकारे त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. डीपीवर चढल्यावर लगेचच विजेचा शॉक लागून तो मृत्यू होऊ शकतो याची माहिती असताना देखील जमादारनं कुमार घाडगेला डीपीवर चढवलं आणि त्यात त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. या प्रकरणी त्याच्या विरोधात वळसंग पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. नाशिक मुंबई महामार्गावर ट्रकला भीषण अपघात घडलेला आहे. नवीन कसारा घाटामध्ये सिमेंटनं भरलेला ट्रक दरीत कोसळला असून चालकाचं गाडीवरील नियंत्रण सुटल्यामुळे हा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. या अपघातामध्ये ट्रकमधल्या दोघांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झालाय. घोटी पोलीस पथक यांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेऊन मृतदेह दरीतून बाहेर काढले आणि याचा आता पुढील तपास सुरू करण्यात आलाय. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पुण्यातल्या ठक्कर बस स्थानकात मद्यपीला स्वच्छतागृहातील कर्मचाऱ्यांना अटकल्यानंतर त्यानं थेट स्वच्छता कर्मचाऱ्यावरच पेट्रोल टाकून त्याला पेटून देण्याचा धक्कादायक प्रकार शुक्रवारी रात्री साधारण 8 वाजण्याच्या सुमारास घडलाय. शुभम जगताप याला सरकारवाडा पोलिसांनी ताब्यात घेतलंय. हॅपी होली म्हणत मीच त्याला पेट्रोल टाकून पेटवून दिलं असं त्यानं सांगितलेलं आहे. सध्या कर्मचारी 60% भाजला असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. याचा व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाल्यानंतर गुन्हे शाखेच्या पथकानं आरोपीला ताब्यात घेतलंय. आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास आता सुरू आहे. आरोपी इथं नेहमीच मद्यसेवन करून त्रास देत असे, महिलांची छेडछाड करीत असे, तसंच परिसरात छोट्या मोठ्या चोऱ्याही करीत असे. त्यामुळे स्वच्छता कर्मचाऱ्यानं त्याला अडवलं होतं. मात्र त्याचा राग मनात धरून सरळ पिशवीतून आणलेलं पेट्रोल टाकूनच कर्मचाऱ्याला जाळून टाकण्याचा हा धक्कादायक प्रकार झाला.
पुण्यातील चंदगड परिसरामध्ये उच्च शिक्षित व्यक्तीनं बायको बरोबर झालेल्या वादातून पोटच्या मुलाचीच निर्घृण हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार घडलेला आहे. 3 वर्षाच्या मुलाचा गळा चिरून त्याला निर्जन ठिकाणी त्यानं फेकून दिलं होतं. पोलिसांनी याबाबत आरोपी पित्याला अटक केली आहे. माधव टिकेटी असं या आरोपीचं नाव असून आरोपी पिता हा मूळचा विशाखापट्टणम इथला राहणारा रहिवासी असून पुण्यातल्या IT कंपनीमध्ये तो इंजिनियर पदावर कार्यरत होता. पत्नीचे बाहेर अनैतिक संबंध असल्याचा त्याला संशय होता आणि त्याचमुळे त्यांची रोज भांडणं होत आणि याच वादातून त्यानं आपल्या मुलाला घराबाहेर घेऊन गेला आणि त्याची हत्या केली, तसंच त्याला फेकून दिलं. यानंतर पोलिसांनी तपास करीत आरोपीला अटक केली आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.